खूप भारी वाटलं हे पाहून. निसरपूर का रास्ता. नर्मदे हर. सकाळचे 4:30 वाजलेत आणि आज आपली स्नानाची व्यवस्था ही अशी आहे. नर्मदे हर. सकाळचे 5:45 वाजलेत आणि आता आपण धरमराय येथून निघतोय.
एकूणच
सकाळचे 6:45 वाजले तर पुन्हा एक नवीन गाव लागले. आता जे गाव लागलं होतं ते गाव आहे किकरवास आणि हे सगळे बॅकवॉटरच्या परिसरातले गाव आहेत. पुन्हा एकदा पूल लागलाय पुढे मोठा. सगळ्यांसाठी चहा आलाय. या ठिकाणी आता सूर्यदेवाचं दर्शन झालंय. बाबा, सूर्यदेवाचा मंत्र म्हणा.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद्धि मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. आदित्यस्य नमस्कार ये कुर्वन्ति दिने दिने, जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यनोपजायते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भौमी सुतो बुधस्य, गुरुच शुक्रा शनि राहु केतवा कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. आयुर्बलमेशो वर्चा प्रजा पशु वशुनी च ब्रह्मप्रज्ञांच मेधांच तन्नो देहि वनस्पते. ओम भास्कराय नमस्तुते. ओम भास्कराय नमस्तुते. ओम भास्कराय नमस्तुते.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूप छान अशी सकाळची सुरुवात आणि खूपच सुंदर असा हा मंत्र, नर्मदे हर. तर आज पुन्हा एकदा हा प्राणी आपल्या या परिक्रमावासियांसोबत चालतोय आणि हे सगळे परिक्रमावासी आपल्या सोबत. नर्मदे हर. आज सकाळपासून तो आता आता ज्या धरमराय आश्रमात थांबलो होतो तिथपासून आपल्या सोबत आलाय. त्याच्या अगोदर दुसरे परिक्रमावासी होते, त्यांच्यासोबत तो चालत होता. पाहूया कुठपर्यंत आपला सोबत करतोय तो.
गेल्या 3-4 दिवसानंतर आत्ताशी थोडीशी व्यवस्थित अशी रेंज आलेली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ अपलोड होऊ राहिले. जर रेंज नसेल तर व्हिडिओ अपलोड होऊ शकत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. आज पहिल्यांदा आपल्याला हे कुत्रं भरपूर राहिले. नर्मदे हर. सकाळचे 7:30 वाजलेत. नर्मदे हर. दुसरी वेळ आता इथं सगळे परिक्रमावासी थांबले ते त्याच्यावरून आपल्याला कळलं. आपला <clears throat> आत्ताचा जो प्रवास चालू आहे तो कोटेश्वरच्या दिशेने चालू आहे. आज आपला परिक्रमेचा 35वा दिवस आणि सकाळीच धरमराय येथील आश्रमातून निघून आता आपण चाललोय कोटेश्वरच्या दिशेने. गुजरातमध्ये जो सरदार सरोवर प्रकल्प उभा राहिला आहे त्या प्रकल्पाचा जो फुगवटा आहे, पाण्याचा फुगवटा, तो ह्या भागात जास्त प्रभाव करतो. त्याच्यामुळं परिक्रमा करताना जवळपास 70 ते 80 किलोमीटरचं अंतर वाढत आहे आणि त्या मार्गावरून आता आपण परिक्रमा करत आहेत. सकाळचे 8:15 वाजलेत आणि आपण पुढच्या गावातल्या जे महादुर्गा मंदिरात पोहोचलो आहे. सगळे परिक्रमावासी आपल्या पुढे चालता येतं, आपण पाठीमागे. नर्मदे हर. सकाळचे 9:15 वाजलेत, आपण पुढच्या गावात पोहोचलोय. हे बोर्ड तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, पण त्याच्यावर लिहिलं नर्मदा परिक्रमा विश्राम स्थल की दूरी 5 किलोमीटर, निसरपूर नर्मदा दर्शन की दूरी 1 किलोमीटर, कोटेश्वर दर्शन की दूरी 9 किलोमीटर, ग्रामपंचायत चंदनखेडी. मतलब आत्ता आपण चंदनखेडी गावात येतं आणि इथून आपल्याला जायचं आहे ते कोटेश्वर दर्शनाला, जे 9 किलोमीटर आहे. नर्मदे हर. आणि आपले परिक्रमा असे आपल्या पुढे येऊन इथे परत एकदा आराम करता येत. आज आपल्याला 3 किलोमीटरचा जास्तीचा सकाळ सकाळ प्रवास करावा लागला, एक रस्ता हुकल्यामुळं. मग त्याच्यामुळं कुठं पण गावात थांबले तर रस्ता विचारून पुढे गेला पाहिजे. नर्मदे हर.
निसरपूरच्या दिशेने चाललोय. सकाळचे 10 वाजलेत. सावरिया गोशाला, नवदपूर, नवातपुरा या गावात पोहोचलोय. नर्मदेर निसरपूर का रास्ता. नवातपुरा या गावातून आता आपण बाहेर पडतोय निसारपूरसाठी. आपण <clears throat> नवातपुरा या गावातून प्रवास करीत होतो, तर एक विशेष गोष्ट आपल्याला पाहायला भेटली, ती मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपल्याला घटना दिली. आणि इकडे सगळ्यांनी एकदा बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप भारी वाटलं हे पाहून. आणि इकडं तात्या टोपे यांचं एक चित्र. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या घरामध्ये आपले परिक्रमावासी थांबले. तर नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर. हा कार्यकर्ता आपल्या सोबतच आहे पाठीमाग. निसरपूर 4 किलोमीटर. दुपारचे 12:30 वाजलेत. आपल्याला थोडे आरामाची गरज आहे. सगळेजण इथं आरामासाठी थांबलेत, तर आपण बी आराम करू. नर्मदे हर.
नर्मदे हर. एक तासभर आपण मस्त आणि आराम घेतला बरं का, कारण ऊन जरा जास्त होतं. आणि खाली काय बघितलं का, पण वर लिंबाचं झाड आहे, मस्त गार सावली आणि इकडं मी आणि मस्तपैकी आराम. नर्मदे हर. आता निसरपूर 2 किलोमीटर राहिले आणि बडवानी 27. जाताना आपण बडवानीतून गेलतो आणि आता आपण मैयाच्या एकदम जवळ पोहोचलोय. हे मैयाचं पात्र बघून म्हणजे जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत असे विस्तीर्ण आहे पात्र. आणि हा पूल आपण निसपूरच्या दिशेने निघालोय. कोहना मार्गे आपण निघालेलो आहे. आणि जे कोटेश्वरचं जे मंदिर आहे ते पूर्णपणे पाण्यात विलीन झालेलं आहे. त्याच्यामुळं मला वाटतं आपण तिकडं काही जात नाही. हे आपली परिक्रमावासी पुढे. हे पहा मैयाचं विस्तीर्ण भव्य असे रूप, खरंच खूप आनंद होतो. नर्मदे हर. जसं की मी सकाळी बोललो होतो का आपण कोटेश्वरला जाणार आहे, पण आपली पहिलीच परिक्रमा असल्यामुळं पूर्ण माहिती आपल्याला भेटत नाही आहे. कोटेश्वरांचं जे मुख्य मंदिर आहे ते पाण्यामध्ये डुबलेलं आहे. त्यानंतर दुसरं मंदिर उभा केलं होतं, ते पण आत्ता सध्या पाण्यामध्ये आहे. तर आत्ता कोटेश्वरला जायचा जो रस्ता आहे किंवा कोटेश्वर मंदिर आहे तिथं आपण पोहोचू शकत नाही आहे. आणि आपल्या सगळ्यांची एकदा माफी मागतो, जर काही चुकीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर ती अनावधानाने पोहोचू शकते. कारण इकडे जे आपण माहिती घेतो ती ऐकीव माहिती असते, कोणाला तरी विचारून आपण माहिती घेत असतो. तर आपण मोठ्या मनाने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, जे चांगलं आहे तेवढंच फक्त याच्यातून घ्या. आपण निसरपूर या गावातल्या आश्रमापाशी पोहोचलोय.
खांदा दुखवतो.
आता हे सगळेजण निघालेत. हे कार्यकर्ता बघा, हा, निघाला. आता निसरपूर इथल्या मारुती मंदिरापासून आपण निघले. इथं बाजूलाच नर्मदा सेवा आश्रम पण आहे. इथं परिक्रमावासियांसाठी भोजन आणि विश्राम दोन्ही पण सुविधा आहेत हा. आणि आता आपण निघलोय पुढच्या प्रवासाला. इथून पुढं आपल्याला आणखी 4 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. नर्मदे हर. MP मध्ये असं लिहिलेलं असतं, अंधा मोड धीमे चले, अपघाती वळण, वाहने सावकाश चालवा. त्याचा मराठी अनुवाद. नर्मदे हर. अजून 3 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे. 4:45 वाजलेत. अंधा मोड आल्यामुळं आपण आपली चालायची बाजू चेंज केली काय वेळापुरती, म्हणजे टर्न आहे दिसलं नाही तर त्याच्यापेक्षा ह्या बाजूने चालू.
हाँ, इधर की साइड.
1 किलोमीटर. नर्मदे हर.
नर्मदे के बाद में पेट्रोल पंप आएगा. पेट्रोल पंप के पास से दिख जाएगा आश्रम. झंडा लगी है.
झंडा लगा है, चलिए पहुंच जाएंगे. आपण शेवटी आश्रमात पोहोचलोय आणि इकडे मावशी त्यांचं धुणं चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.
कैसे हो?
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम नर्मदे हर. उस साइड है. यो.
You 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 आजा, you you, इधर है.
हा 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 इकडे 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 यो.
पाणी से तर क्या है, पाणी में से आणि होडीने आलोय.
अभी सुबह कल से साथ में.
डाल दे, डाल दे भाई. जल्दी उभी उभी रहे, एक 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 डाल, वळे खाई जाएगा, वळे डाल दीजिए.
खाएगा खाएगा.
बस तो.